पुसद ते पुणे जाणाऱ्या ट्रॅव्हल्सचा आपात्कालीन दरवाजा तुटलेला. सदर दरवाजा दोरीने बांधून नागरिकांना घेऊन ट्रॅव्हल्सचा जीवघेणा प्रवास सुरूच. पुसदवरून पुणे जाण्यासाठी बरेच नागरिक खाजगी ट्रॅव्हल्सने प्रवास करतात. या खाजगी ट्रॅव्हल्स आणि वाहनांसाठी शासनाने अनेक नियमसुद्धा लागू केले आहेत, परंतु या नियमांचे कुठेही पालन होताना मात्र दिसत नाही व याकडे स्थानिक वाहतूक पोलीस प्रशासन सुद्धा लक्ष देण्यास तयार नाही. असाच काहीसा जीवघेणा प्रवास एका ट्रॅव्हल्समधून सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे. पुसदवरून पुणेकडे जाणारी ओमसाई ट्रॅव्हल्स क्रमांक एम पी दहा झेड एफ सत्याऐंशी शहात्तर या ट्रॅव्हल्सचा आपात्कालीन दरवाजा हा अक्षरशः तुटलेल्या अवस्थेत आढळून आला. सदर आपत्कालीन तुटलेला दरवाजा हा एका दोरीच्या सहाय्याने बांधून त्यातून जीवघेणा प्रवास सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे. सदर आपत्कालीन दरवाजा हा कोणत्याही क्षणी निघून जाण्याची शक्यता आहे व यामुळे एखादी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. याकडे ट्रॅव्हल्स मालक तसेच वाहतूक पोलीस प्रशासन यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. सदर तुटलेल्या आपत्कालीन दरवाजामुळे एखादी घटना घडल्यास त्यास जबाबदार कोण असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष देऊन लवकरात लवकर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे.